हा युट्यूब चॅनल Rang lok kalecha आमचे दादा, युट्यूब Rang lok kalecha आमचे युट्यूबर दादा संजू ठोरे यांच्याकडून सुद्धा एकावन्न रुपयाची भेट मिळाली, पार्टी आभारी आहे. तसेच न्यू तुर्रा मंडळ व पंच कमिटी रंगारी घोटी आमचे काकाजी सुधीरजी बलकी आणि संपूर्ण पंच कमिटीकडून एकशे एक रुपयाची भेट मिळाली, पार्टी आभारी आहे. तसेच युवराजजी बोबडे घोटीवाले यांच्याकडून सुद्धा एकावन्न रुपयाची भेट मिळाली, पार्टी आभारी आहे.
हॅलो, आवाज वाढव दादा थोडं. तसेच गणबाजी पहलवान, श्रीमान गणबाजी पहलवान आणि गणपतरावजी पहलवान सवर्णीवाले यांच्याकडून एकावन्न रुपयाची भेट मिळाली, पार्टी आभारी आहे. सतत प्रणाम, धन्यवाद. का हो वागळेजी शाहीर, हेच होय का तुमचे तीनशे गाणे, तीनशे शेर?
आहा, अरे
तुम्ही ना गोष्ट काढली, चंग वाजवता येत नाही, उभं राहता येत नाही, पलटी मारता येते मस्त,
हा,
पलटी मारता येते आणि फोकणाऱ्या शाहिरी करता येते.
असं असं
अरे वा रे वा, बोलून बी मस्त आहे ना, मी म्हटलं नाही.
असं का?
त्याच्यानंतर काय म्हणते, झिरली का या फेरात?
काय? बापा.
तू कोण होय माझ्या न्याय? झिरली का या फेऱ्यात म्हणते. मागच्या फेऱ्यात माई गिरली. ह्या गेला वर याचा पुतळा बनवा गावात. एकावन्न रुपये मागून बी कापून घ्या.
फक्त एकावर का बा?
यानं केला मा न्याय. याच्या सवर्णीमध्ये पुतळा बनवा पुतळा. याला पाच वर्ष नाही दहा वर्ष गावातून हकलाच नको. फोकणाऱ्या झिरली का म्हणते. ह्या कोण होय मा न्याय करणे वाला? न्याय करणे वाले हे बसले आहेत लोक. हे उद्या म्हणतील का कोण्या शाहीरचा रंग होता. बोलाले शिकून जा बैताड्या. त्याच्यानंतर का म्हणते?
काय?
काय? घडी घडी आई तेरी मरने की.
बापरे.
हो तू मला मरूस तर इच्छिते का?
असं
मेल मेलो म्हणजे तुला चौदावी खाले बरं भाई ठोकणारे हो.
खीर खाले.
आणि सर्व तुर्रेवाले घेऊन येतो जेवाले, तू एकटाच नको येचो. त्याच्यानंतर साले मुर्दे भी बोलने लगे.
बाप रे.
अगे माय.
ओ बागडे शाहीर, घरावरी शाहिरी नाही करत ना तू?
या दिला झाला.
हॅलो, घरावरी शाहिरी नाही येत ना तू?
हा.
तर मला साले म्हणलं ना, मी मुर्दा हो ना.
बाप रे.
साले मुर्दे भी बोलने लगे म्हणते.
बाप रे.
म्हणलं ना साल्या म्हणजे तू मा भाटवा होय का? बैताळासारखा बोलू नको. <laughs> नाही तर मग लक्षात ठेव. पहिलं म्हणते घरावरी शाहिरी नाही, छुत्या बनवते का?
हा.
अरे मत काय भडवा भडवा साले,
अरे वा.
मत काय भडवा साले, भडवा होगा तेरा भाई.
अच्छा.
नागपुर से चिट्ठी आई करके बन गया मैं तेरा बहन जवाई.
अरे वा.
साले मुर्दे भी बोलने लगे. हाँ?
आहा.
हर सवाल का जवाब रखता मैं.
हम्म.
याच्यानंतर घराकडे जाऊ नका. हा. याच्यानंतर चिंपट बी चिंपट देईन म्हणते हागाचे.
काय?
मग आता ठीक आहे बाबा, मोठा शहर आहे का तुला शहर जोडून आहे का या दोन दोन तीन स्टेट मध्ये? हा, रक्ताची ओळख नाही हो. गधे तरी चांगले गावते. बाप वा गधा, वा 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 वा, बैताडगिरी सांगते मले.
हम्म.
त्याच्यानंतर गधाई म्हणलं, सालेही म्हणलं. हा. आता गाणं म्हटलं, साता बैलाचं घर घडवलं कोण्या कुणब्यान हो,
असं.
अगे
उत्तर ऐकून घे. हो, आणि तुले उत्तर द्यायचं आहे. मी चौपाटी गावतो. जर असली तुर्याचा असतील का नाही, आणि उत्तर खरोखर देतो तिले तुले. साता बैलाचं खरं घडवलं, खरं कोणतं
कोणतं?
आणि कुणबी कोणता? तर संविधान हा कुणबी, त्या संविधानानं सात लोकांची कमिटी आहे सरपंचामध्ये. पहिलं सात लोकांची कमिटी राहत होती. तर हे सात बैल, ह्या सात बैलाचं खरं त्या संविधान अशा त्या कुणब्यानं घडवलं. सात सात सदस्य ज्याले म्हणतो. आता त्याच्यात मेळाच्या कुणबी कोण? सरपंच. मेळाच्या कुणबी सरपंच आणि सहा लोक हे सदस्य, हे बाकीचे त्याच्या भोवतालचे बैल.
असं का?
बरोबर? तू क्या सिखाएगा मेरे को?
क्या बात है. हा,
मग बिना रस्सीनं, बिना रस्सीची येसन टाकली. तर बिना रस्सीची येसन कोणती?
असं
कोणती?
बिना कमाईची कमाई, बिना घामाची कमाई.
असं का?
म्हणजे तू बी खा ना मी खाऊ देतो, पण गावात बडबड करा नको. त्या सरपंचानं यायले त्या बिना मेहनतीच्या पैशानं मुसके बांधले, बिना रस्सीचे, बिना रस्सीचे मुसके बांधले. लिहून ठेव. त्याच्यानंतर का म्हणते मुसके बांधले. आणि तर हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे, लक्षात ठेवा. हा. आणि मग आता माझं गाणं ऐका, हा, माझी शेरशायरी ऐका. बोलाच्या वेळी भान ठेव.
ठेव.
अ बागडे शाहीर,
आ
बोलाच्या वेळी भान ठेव आणि ऐकाच्या वेळी माझ्याकडे कान ठेव.
असं?
ठेव ठेव
ठेव.
समाज प्रबोधनासाठी या जनतेचा मान ठेव.
असं?
आणि नसत तुले अक्कल चाराण्याची तर आपली अक्कल दुसऱ्या गुरुकडे गहाण ठेव.
ठेव ठेव.
ठेव ठेव.
मैदान छोड़ के तू भाग जाएगा,
असं
क्योंकि मैं कफन बांध के आया हूं.
क्या बात.
म्हणलं सवरलीले मी पहिल्यांदा चाललो, आज तर मला बागड्या मारतेच म्हणलं जीवानं.
असं?
मैं कफन बांध के आया हूं. मैदान छोड़ के तू भाग जाएगा, क्योंकि मैं कफन बांध के आया हूं.
असं.
चौके छक्के तुझे मारने नहीं दूंगा, क्योंकि मैंने भी अच्छे अच्छे बॉलर लाया हूं.
अरे वा, क्या बात है.
क्या बात है. बॉलर.
ये मेरे नौ बॉलर हैं और देख ले, <laughs> क्योंकि कप्तान हूं मैं इस टीम का.
अच्छा.
विकेट तुझे लेने नहीं दूंगा.
नहीं नहीं.
अगर कसम मेरे वस्ताद की, मेरे शायरी का वर्ल्ड कप मैं जाने नहीं दूंगा.
क्या बात है.
मेरा वर्ल्ड कप मैं तो एमपी से जाने नहीं दूंगा.
यस.
कावळ्याच्या पायाले घुंगर बांधले मोरासारखा चालन का? कावळ्याच्या पायाला घुंगर बांधले मोरासारखा चालन का? आणि ह्या घुबडाले पिंजऱ्यात बंद केलं रागोसारखा बोलन का?
कसा बोलेल बा?
रागोसारखा बोलन का?
नाही.
गध्याच्या पाठीवर पुस्तक ठेवलं तो डुकरानं बॉलिंग केली त्याला म्हणतील का कपिल?
कसे म्हणेल बा?
आणि गध्याच्या पाठीवर पुस्तक ठेवलं तो बनत का वकील?
शक्यच नाही.
बनन का वकील? खराब आदत पडली याने येतात येता उकराची.
असं का?
अरे अरे,
मले साल्या म्हणते ते काढतो ना साल्या म्हणणं पागलपण. खराब आदत पडली याने येतात येता उकराची आणि महिला खाऊन पोट भरते हे अवलाद होय डुकराची.
असं
अगी माय.
जुते से लाल कर दूंगा.
अरे रे रे रे.
असे तर किती गेले का?
हम्म.
हा मले जुत्यानं लाल करशील तू? तू या खात पाहून घे पहिलं.
हो.
खराब आई बहिणीची ओळख नाही या शाहिराला जोड्यानं सुद्धा.
सुद्धा.
आणि या गावचे लहान लहान पोरं याच्या तोंडामध्ये मुता.
अगे माय, ए जा रे मुतून या, जा पटकन.
घरावरी जात नाही साल्या म्हणते. वा रे वा तुझी शायरी. अंगानं काही बनत नाही, तोंडानं गेला वाया. आणि त्यासारख्या गाणं गावते त्यापेक्षा ह्या दळण दळणेवाल्या बाया.
हा.
क्या बात है.
पैताड पोछा. देख लिए हमने तुम्हारे हथियार. आओ बागले जी, देख लिए मैंने तेरे हथियार. तेरे हथियार में कोई दम नहीं.
नहीं.
निकले हम घर से लड़ने लड़ाई, हमारे पास कोई गोला बारूद कम नहीं.
नहीं नहीं.
हमारे पास कोई गोला बारूद कम
काम
कम नहीं.
नहीं. हम मुंह से कहेंगे नहीं, हम मुंह से कहेंगे नहीं, देखते देखते खत्म कर देंगे.
असं.
रखते हैं मैयत के कपड़े साथ में, यही सवरली के शमशान घाट में दफन कर देंगे.
दफन कर देंगे.
मी मैतीचे कपडे घेऊन येतो.
हम्म.
ओ दफन कर देंगे, ख्याल में रखना. अब सुन ले मेरा गाना. अरे मेरे वाली को ससुरवाली को लेके जाऊ क्या? जमलं नवीन गणपतरावजी पहलवान. पाहून घेईन म्हणते. कवा पायसीन? साडे दहा वाजल्यावर सर्व जातील. आता तरी दाखवायला पाहिजे होती का दाखवायची आहे? अरे मेरे वाली को ससुरवाली को लेके जाऊ क्या, जाऊ क्या, मैं तुझसे मिलने.
आ जाऊं क्या, बोल मैं हलकी बजाऊं क्या,
तुझसे मिलने आ जाऊं क्या, बोल मैं हल्की बजाऊं क्या।
को लेके आऊं क्या, को लेके आऊं क्या,
तुझसे मिलने आ जाऊं क्या, बोल मैं हल्की बजाऊं क्या, तुझसे मिलने आ जाऊं क्या,
मेरे वाली को ससुरवाली को लेके आऊं क्या, मेरे वाली को ससुरवाली को लेके आऊं क्या, मैं तुझसे मिलने आ जाऊं क्या,
बोल मैं हल्की बजाऊं क्या, तुझसे मिलने आ जाऊं क्या, बोल मैं हल्की बजाऊं क्या।
को लेके जाऊं क्या, मेरे वाली को ससुरवाली को लेके आऊं क्या,
बोल मैं हल्की बजाऊं क्या, तुझसे मिलने आ जाऊं क्या,
बोल मैं हलकी बजाऊं क्या। हे लोक गेल्यावर दिसून आल्यावर कंबर कसतील का? अगं हे लोक गेल्यावर दिसून आल्यावर आणि हे कंबर कसतील का? आणि मग घंटा धरून
बसतील का, घंटा धरून बसतील का, घंटा धरून बसतील का, घंटा धरून बसतील का?
बसतील का?
दिसून आल्यावर कंबर कसतील का, घंटा धरून बसतील का, घंटा धरून बसतील का, घंटा धरून बसतील का, घंटा धरून बसतील का?
हे लोक गेल्यावर दिसून आल्यावर कंबर कसतील का? लोक गेल्यावर दिसून आल्यावर कंबर कसतील का? अरे कसतील का? आणि मग घंटा धरून
बसतील का, घंटा धरून बसतील का, घंटा धरून बसतील का, घंटा धरून बसतील का?
का?
दिसून आल्यावर कंबर कसतील का, घंटा धरून बसतील का, घंटा धरून बसतील का, घंटा धरून बसतील का, मग घंटा धरून बसतील का?
हे झालं एक. आणि याची बंदी करते.